नमस्कार. Marathwada Neta यूट्यूब आणि फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. एक तारखेला शेवटच्या टप्प्याचं मतदान होणार आणि चार तारखेला मतमोजणी होणार आणि अशा परिस्थितीमध्ये भाऊ तोरसेकर असतील, सुशील कुलकर्णी असतील, प्रशांत किशोर असतील, मुक्तानंद गिरी बापू असतील, अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या अनिल थत्ते असतील, तसंच वेगवेगळ्या भविष्यकाराचे वेगवेगळ्या चॅनलवरचे चर्चा ऐकून मला असं वाटलं की सगळेजण सगळं ऐकू शकत नाहीत, तर लोकांना आपण मॅक्झिमम एकत्रित करून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. निश्चित माझी वन मॅन आर्मी असताना माझं काही देशभरात यंत्रणा नाही, पण ज्या पद्धतीनं अनिल थत्ते म्हणतात त्या पद्धतीनं किंबहुना जसं आम्ही लातूर लोकसभेचं काय झालं हे सांगतो, त्यावेळेसच त्याच पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं महायुतीला दमछाक केलं. ज्यांच्याकडं तसं महाविकास आघाडीकडं थकलेले नेते असताना सुद्धा आणि संजय राऊतसारखे प्रवक्ते असताना त्यांनी देमाय धरणी ठाय करण्याचा अप्रामाणिक प्रयत्न केलेला दिसतोय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काय होणार काय नाही हे सांगत असताना महायुतीला पस्तीस ते सदोतीस जागा मिळतील असं वाटत होतं, पण आता पंचवीस ते तीस जागा मिळतील असा अंदाज आहे. आणि महाविकास आघाडीला अठरा ते बावीस म्हणजे जागा येतील असा अंदाज आहे. मित्र हो, भाऊ भाई तोरसेकर हे खरं म्हणजे चारशे पार चारशे पार हे मन आहे, जसं आपण म्हणतोच ना नव्याण्णव टक्के गुण मिळवणार, शंभर टक्के गुण मिळवणार, तशा पद्धतीनं तीनशे पंचवीस ते तीनशे पन्नास अशा प्रकारच्या जागा मिळतील असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये वेगवेगळे चॅनल, वेगवेगळे महाराज, वेगवेगळे संत यांचे काही ऐकत असताना मला या ठिकाणी मुद्दाम ब्लॅक अँड व्हाईटवर मी ऐकलेली चर्चा आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं नेहरूमधनी एक्कावन्नमध्ये तीनशे चौसष्ट जागा जिंकल्या होत्या, सत्तावन्नमध्ये तीनशे एकाहत्तर जागा जिंकल्या होत्या आणि बासष्टमध्ये तीनशे एकसष्ट जागा जिंकल्या होत्या.
आता त्या पद्धतीनं मोदींनी चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, एकोणीसमध्ये तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या आणि चोवीसमध्ये किती जिंकणार इकडं सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या पद्धतीनं अब्जो रुपयाचा पैसा असताना, यंत्रणा असताना भाजप ढेकीमध्ये म्हणा किंवा काय म्हणायचं आहे म्हणा की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये भाजप राहिलं. काही ठिकाणी स्थानिक नेत्यांनी गडबड केली, काही ठिकाणी वरून गडबड झाली, काही ठिकाणी मधून गडबड झाली, पण अशा प्रकारे आपलं लक्ष महाराष्ट्रात आहे. मग काही जण नांदेड नक्की येणार म्हणतंय, कोण म्हणतंय पंकजा मुंडे नक्की येणार म्हणतंय, कोण म्हणतंय की दानवे हे जालन्यामधून शंभर टक्के विजयी होणार म्हणतंय, तर कोणतरी कुठला तरी संदर्भ देतोय मराठवाड्यातल्या तीन जागा येणार, ज्यामध्ये जालना, बीड आणि लातूर म्हणताय. तर काही जण म्हणतात की भा आपल्या महायुतीचे हे पाच जवळजवळ आमदार असल्यामुळं धाराशिवमध्ये सुद्धा चांगला निकाल लागला जाऊ शकतो. मित्र हो, या निवडणुकीकडं पाहत असताना मराठा फॅक्टर कितपत काम केला, जाती जातीचं कितपत काम केलं, लातूरमधून लिंगायत फॅक्टर किती काम केला, बौद्ध समाज हा लिंगायत फॅक्टरमुळं कन्सल्टेट झाला. पण एकंदरीत असं हंड्रेड अँड वन पर्सेंट कॉन्फिडन्समध्ये कुणी जरी बोलत नसलं तरी परंतु काही जण म्हणतात मुंबईच्या सर्वच्या सर्व जागा येणार, उज्ज्वल निकम येणार. आणि एका महाराजांनी तर जवळजवळ एक्कावन्न भविष्य सांगितलेले आहेत. त्या महाराजाचं नाव मुक्तानंद गिरीबापू. त्याने असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांचे भविष्य कोणकोणते खरे ठरले. मुक्तानंद गिरी बापू यांनी यांचे त्यांनी तीन भविष्य सांगितले होते. पंधरा वर्ष मोदी राहणार, जेलमध्ये भुजबळ जाणार, आसाराम बापू जाणार आणि जवळजवळ बावीस ते पंचवीस हजार मुली पळून जाणार. तर अशा प्रकारे त्यांचंही काही प्रकारात भविष्य मुक्तानंद गिरी ठरलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की भारतामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार. के एम सिन्हा ज्यांना कुंडली एक्सपर्ट म्हणून म्हटलं जात आहे, त्यांनी एक्कावन्न भविष्य सांगितलेत, ज्यामध्ये मनोज तिवारी, गडकरी, ओवेसी, उज्ज्वल निकम, सु स्मृती इराणी, ओम बिर्ला हे जिंकतील म्हणून सांगितलंय. तर हरणाऱ्यामध्ये त्यांनी शत्रुघ्न सिन्हा, नंतर राहुल गांधी यांचं पण अंदाज सांगितलेला आहे. महाराष्ट्रात जवळजवळ एकतीस बत्तीस जागेवर काय होणार, मग नंतर मध्य प्रदेशमध्ये काय होणार हे सांगत असताना बी जे पीला दोनशे नव्वद ते तीनशे आणि तीनशे पंधरा ते तीनशे पंचावन्न जागा येतील असा अंदाज आहे. आणि प्रशांत किशोर यांच्या पाठोपाठ राजदीप हे सुद्धा आता मोदीचं सरकार येणार अशा प्रकारचं बोलत आहेत. आणि ज्या पद्धतीनं आपण अनिल थत्ते यांच्या हे ऐकलं, त्याचबरोबर कॅपिटल टी व्ही ऐकलं, मुक्तानंद गिरी ऐकलं, के एम सिन्हा यांचं ऐकलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यूज नेशन डिजिटल ज्याचे एक पॉईंट तीन दोन करोड हे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी अरविंद त्रिपाठी, राज मिश्रा, आर्या, नितीश शर्मा यांचे हे भविष्यासंदर्भातला विचारविमर्श घेतला गेला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण संत अशोक बटेरा अमर उजाला यांचं म्हणणं आहे चारशे बावीस जागा येतील. आणि एकाने जे सांगितले की कोणत्या कोणत्या राज्यामध्ये भाजपला किती जागा येतील, त्यांनी हरियाणामध्ये आठ, उत्तराखंडमध्ये पाच, पंजाबमध्ये चार, हिमालय हिमाचलमध्ये चार, अरुणाचलमध्ये दोन, आसाममध्ये नऊ, मणिपूर झिरो, मेघालय एक, मिझोराम झिरो, नागालँड एक, सिक्कीम झिरो, त्रिपुरा दोन, राजस्थान तेवीस, केरळ दोन, तामिळनाडू चार, गुजरात सव्वीस, गोवा दोन, दमनदीप दोन, महाराष्ट्र चोवीस, बिहार सतरा, लडाख एक, दिल्ली सहा, यू पी त्र्याहत्तर, एम पी अठ्ठावीस, छत्तीसगड दहा, झारखंड बारा, ओडिसा चौदा, वेस्ट बंगाल बावीस, अंदमान एक, कर्नाटक बावीस, आंध्रामध्ये दोन अधिक चौदा अधिक दोन, चौदा दोन सोळा दोन अठरा, तेलंगणा पाच. आणि हे सांगत असताना नॉर्थ इंडियामध्ये एकशे एकोणचाळीस जागा, नॉर्थ ईस्टमध्ये एकोणीस जागा, वेस्टमध्ये सत्याहत्तर जागा, ईस्टमध्ये एक्क्याऐंशी जागा, साऊथमध्ये चोपन्न, अशा प्रकारे एन डी ए तीनशे त्र्याऐंशी जागा जिंकतील अशा प्रकारचा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर सी वोटरचे प्रमुख यशवंत देशमुख जे जे ए बी पी माझाचे यांनी सांगितलेलं आहे की बी जे पीला तीनशे तेवीस जागा मिळतील, ज्यांना चाळीस टक्के मतदान मिळेल. काँग्रेसला पासष्ट जागा मिळतील, एकोणीस पॉईंट दोन टक्के मतदान मिळेल. तर त्याचबरोबर एन डी एला तीनशे त्र्याहत्तर जागा मिळतील. आणि अशा पद्धतीनं मापजी महाराज ज्यांनी सतराशे शहाऐंशीमध्ये भविष्यवाणी केली होती आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर सत्ता येण्यासाठी दोनशे बहात्तर जागा गरजेच्या आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण तर्क कुतर्क बांधत आहोत. एक तारखेच्या नंतर सर्व काही स्पष्ट होणार आहे आणि आपलं लक्ष हे प्रामुख्याने मराठवाड्यातलं आहे. लातूरचं काही जण फिफ्टी फिफ्टी म्हणतात, तर काही जण पहिल्यांदाच म्हणजे म्हणावा तेवढा मराठा वर्ग समाज हा सुज्ञ जाणकार हा काही म्हणजे काँग्रेसकडं गेला नाही. आणि दुसऱ्या बाजूला भाजपनं जशा पद्धतीनं यंत्रणा राबवली त्याच्या विरुद्ध काँग्रेसचे देशमुख बंधू आणि काका म्हणजे यांनी ज्या पद्धतीने यंत्रणा राबवली त्यांनाही कॉन्फिडन्स आहे. एकंदरीत डॉक्टर काळगे हे चांगले उमेदवार आहेत, त्याचबरोबर आमचे शृंगारे हेही चांगले उमेदवार आहेत. खरं म्हणजे आश्चर्याचा धक्का किंवा वेगवेगळे अंदाज जर पाहिलं तर चिखलीकर पडतील असं वाटत नाही, कारण दस्तूर खुद्द अशोकराव चव्हाण यांनी आपल्या मुलीच्या उमेदवारीसाठी जो प्रयत्न भोकरमध्ये केला त्यामुळं भोकर काही मायनस राहणार नाही. त्याचबरोबर प्रतापराव पाटील चिखलीकर, प्रवीण पाटील चिखलीकर यांनी गेल्या वेळा फार मोठी लीड लातूर लोकसभेला आपल्या म्हणजे कंधार लोह्यामधून दिली होती, पण यावेळेस त्यांच्या अंदाजानुसार चाळीस हजारची जरी म्हणली तर वीस पंचवीस हजारची लीड आहे. काही जण म्हणतात की बाबा बाबासाहेब पाटील जास्त ॲक्टिवली मैदानावर दिसले नाहीत, तरी परंतु ते नंबर दोनला लीड होती. संजय बनसोडे यांनी खूप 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 परिश्रम घेतले आणि लातूर शहर मात्र राम भरोसा होतं. कोलचीट वाटप असेल, आणखीन मोदी भरोसा आणि राम भरोसा आहे. उस्मानाबादचं मात्र लोकांना राहून राहून धक्कादायक वाटतंय, कारण पाच आमदार ज्यांचे आहेत, ज्यांची यंत्रणा आहे, ज्यांच्याकडं सर्व काही होतं, कुठंही कमतरता नव्हती, तरी परंतु ओमराजेविषयी राहून राहून लोक पैजा लावताना दिसत आहेत. तर काही जण ह्या अर्चनाताई येणार अशा प्रकारचाही अंदाज बांधत आहेत. परभणीमध्ये पहिलेच रिपिटेशनची शक्यता, म्हणजे शिंदे आपण जर पाहिलं तर शिंदे शिवसेना परभणीमधून येऊ शकते, हिंगोलीमधून येऊ शकते आणि त्याचबरोबर संभाजीनगरमध्ये मात्र खैरे विरुद्ध एम I am he fight झालेली बघायला मिळत आहे. अशा एकंदरीत तसंच सोलापूरमध्ये सुद्धा चांगलीच शिंदे वर्सेस सातपुते हे फाईट झालेली दिसते. सगळ्याचं लक्ष बारामतीकडं आहे. बारामती संदर्भात कुणी काही जरी म्हणत असलं तरी बरेच जणांनी पैजा मारलेले आहेत आणि जर तर या निवडणुकीचा असा निकाल लागला तर काय होणार, तसा निकाल लागला तर काय होणार, अजितदादा हरले तर त्यांच्या करिअरवर काय परिणाम होणार, तसंच उद्धव ठाकरे हरले किंवा त्यांना जर कमी जागा मिळाल्या तर त्यांच्या करिअरवर काय परिणाम होणार, अशा वेगवेगळ्या वाहिन्या, वेगवेगळ्या चर्चा ह्याच्यामधनं आहे. पण मित्र हो, सबर का फल मीठा होता है. आपण यावेळेसचा अंदाज हा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा आहे. जे बी जे पी चार वर्ष अकरा महिने वीस दिवस हे वॉरियर म्हणून, अमका म्हणून, तमका म्हणून होते, पण साधं बऱ्याच ठिकाणी पोलचीट महायुतीचे किंवा भाजपचे वाटप केले गेले नाहीत, मत मागायला कुणी गेलं नाही आणि पन्ना प्रमुख हा पेज प्रमुख, फेसबुक पेज प्रमुख झाला बऱ्याच ठिकाणी. तर कार्यकर्ते ऐन निवडणुकीच्या काळात सुद्धा सतरा सतरा अठरा अठरा तास आराम करत होते, चुकून माकून बैठकावर बैठका, बैठकावर बैठका होत होत्या. चला थोडी कळ सोसा, पण एकंदरीत कुठं काय होणार, लातूरमध्ये काय होणार, बीडमध्ये काय होणार, जालन्यामध्ये काय होणार, नांदेडमध्ये काय होणार, उस्मानाबादमध्ये काय होणार, याही पेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आणि हैदराबादमध्ये ओवेसी जिंकणार असं जवळजवळ एकंदरीत अंदाज आहे. खरं म्हणजे आम्ही काही हे ओपिनियन पोल देत नाही किंवा आपण मतदानानंतरचा अंदाज देत नाही, पण मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय हे सांगत असताना थोडंसं सत्सद्विवेक जागृत ठेवून प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करा. निश्चित माझा वैयक्तिक कल हा नरेंद्र मोदी यांच्या बाजूने आहे, कारण जर दुर्दैवानं काही बरं वाईट झालं तर पाच वर्ष भारतात सत्ता टिकायचे चान्सेस नाहीत आणि एकात एक नाही अशा प्रकारचं आहे. मराठवाड्यामध्ये आपण जर पाहिलं तर स्टार कॅम्पियन म्हणून अमित देशमुख यांचा उल्लेख करावाच लागेल. कारण अमित देशमुख कधी नव्ह एवढं म्हणजे अलर्ट, जागरूक, कठोर परिश्रम, मग त्यांनी लातूर असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, अशा अनेक ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या आणि एक एक उमदं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं. खरं म्हणजे मागच्या काळात संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक उगवता तारा म्हणून पाहिलं जात होतं, पण त्यांनी लातूर जिल्हा, लातूर लोकसभा आणि थोडंसं आपल्या धारा आपल्या बीडमध्ये काही काळ होते, पण त्याचबरोबर अत्यंत एकदम म्हणजे स्टार कॅम्पियन म्हणून धनुसाट आपले धनराजजी मुंडे याने, धनुभाऊ डी एम बॉस याने खूप चांगल्या प्रकारचं बीडमध्ये यंत्रणा उभा केली. त्यांनी इंदापूरला गेले, त्यांनी नंतर लातूरमध्ये, अहमदपूरला आले. यामुळं स्टार कॅम्पियन म्हणून नंबर एकमध्ये अमित देशमुख, नंबर दोनमध्ये धनंजय मुंडे आणि महाराष्ट्रात ज्या मूळ मराठवाड्यातल्या आहेत त्या सुषमा अंधारे त्यांच्या मात्र सगळीकडं सभा गाजल्या. त्याच्या अगोदर त्यांची पदयात्रा झाली होती. ज्याला राजकीय वारसा नाही, ज्यांना कौटुंबिक वारसा नाही, ज्यांच्याकडं संपत्ती नाही, अभ्यास, कठोर परिश्रम आणि जिद्द. जेव्हा की एक ठिकाणी हेलिकॉप्टर कोलॅप्स झालं, त्यांना एका सभेमध्ये बी पी लो झाला, म्हणजे शुगर कमी झाली, अशा पद्धतीनं एकंदरीत अनेक गोष्टी या हळूहळू निकालानंतर कळणार आहेत. आगे आगे देखिए होता है क्या, अशा प्रकारचं चित्र असून अनेक महाराज, अनेक संत, अनेक भविष्यकार, अनेक विश्लेषक यांचं आम्ही साधारणतः काही इकडचं तिकडचं करून एक खिचडी, बिरबल की खिचडी नहीं, ये बद्दर की खिचडी सबके मिला के हमने करने का कोशिश किया है. Please subscribe, share and forward. आणि कृपया आमचं म्हणणं आहे, आम्हाला रागाला हरकत नाही, योग्य भाषेत, सुसंस्कृत भाषेत तुम्हाला काय वाटतंय सांगा, कारण बोललं पाहिजे. मीच फक्त बोलून चालणार नाही, तुम्हीही बोललं पाहिजे. पण पेड सर्वंटसारखं किंवा नाईन्टी मारून न बोलता आम्हाला लिफाफा मिळाला का नाही हे आम्हाला देवाला माहिती, पण आम्ही सुद्धा एका मला यावेळेस सांगावंसं वाटतं, मला गेल्या वेळा नांदेडमध्ये तुम्ही म्हणजे एका बाजूचे कसं काय मानता? मी म्हणलं मी संपादक आहे, मला ही विचारधारा आहे. आणि शेवटी तुम्ही नरेंद्र मोदींना म्हणा की काँग्रेसचा प्रचार करा, ते शक्य नाही. त्याच पद्धतीनं बदलत्या परिस्थितीमध्ये कुठं जाहीरनाम्यावर चर्चा नाही, कुठे कशावर चर्चा नाही, केलेल्या कामावर चर्चा नाही, म्हणजे अक्षरशः राम भरोसा निवडणूक झाली असं म्हटलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. धन्यवाद, नमस्कार.